वेगवेगळ्या गावांमध्ये चर्चा फक्त ही नॅरेटिव्ह असं सेट केलं जात आहे की बाबा 30 वर्षात यांनी काय केलं, सत्ता भोगली यांनी 30 वर्ष राजा गटाने, तर 30 वर्षात काय केलं. आता आरोप प्रत्यारोप, परत आम्ही उत्तर देणार, परत टीका टिप्पणी होणार, अनेक गोष्टी होणार. त्यापेक्षा मला त्यांना फक्त एक सुचवायचं आहे की काय चिखलफेक न करता 8 गट आणि 16 पंचायत समिती गण आहेत. तुम्हाला त्या 24 बैठका जर का लावायच्या असतील समोरासमोर तर एकदाच होऊन जाऊ द्या. तुमची माणसं घेऊन या, आम्ही आमची माणसं घेऊन येतो, आम्ही आमची माहिती पुरवतो, तुम्ही तुमची माहिती पुरवा. समोरासमोर जनता दरबार घेऊ, प्रत्येक गटात गणात बैठका घेऊन ज्या त्या गावांना बोलवू, माहिती देऊ की कोणाची सत्ता किती वर्ष होती, 30 वर्षात कोणाचा सरपंच त्या गावात किती वर्ष होता, ग्रामपंचायत सदस्य किती होते, पंचायत समिती सदस्य कोणाचे किती वर्ष होते, जिल्हा परिषद सदस्य किती वर्ष होते, जिल्हा परिषद अध्यक्षाच्या मार्फत काय झालं, पंचायत समिती सभापतीच्या मार्फत काय झालं, महाराज साहेब अनेक मंत्रिपद महाराज साहेबांनी भोगले त्यांच्या मार्फत काय झालं, राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता असताना केंद्रातून काही योजना इकडे वापरल्या असतील तेव्हा काय झालं, असे म्हणजे हिशोब करू, पण समोरासमोर करू. म्हणजे हा जो श्रेयवाद चालू आहे तो एकदाच मिटेल आणि फलटण तालुक्याच्या जनतेला कंटाळवाणं लांब लचक भाषणं ऐकवण्यापेक्षा सरळ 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 हा हिशोब त्यांना जर का तुम्ही देऊ शकला तर बरं होईल. वेळ काळ जागा तुम्ही ठिकाण तुम्ही ठरवा, आम्ही यायला तयार आहे, आम्ही देतो हिशोब. नसेल केलं काम तर हा फलटण तालुका आज लागली आहे निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची, नाही साथ देणार. पण जर का तुम्ही त्यांच्यासमोर खोटे पडला तर तुम्ही आयुष्यात परत कधी गुलाल बघणार नाही, हे मला 100% खात्री आहे. आणि खोटे पडालच, कारण की तुमच्या माध्यमातून काय झालं हे प्रत्यक्षात फलटण तालुक्याने पाहिलं. डोळ्याला न दिसणारी कामं, हजारो कोटी रुपयाचा विकास आणि फलटणची बारामती करण्याची भाषा करतात. मग हजारो कोटी फलटणला तुम्ही आणले तर फलटणची बारामती नाही मुंबई व्हायला पाहिजे होती. हजारो कोटी किती तासाला विसाला आणणार होता, अशी काहीतरी भाषा.
तर ते झालं की संजूबाबांशी तुलना करतात. संजूबाबा राजे गटाचे आज कर्ते आहेत. आपल्याला त्यांना आमदार होताना बघायचंय, मंत्री होताना बघायचंय, त्यांचं भविष्य घडताना बघायचंय. जाणून बुजून संजूबाबा आज तुमच्या सेवेत पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला 30 वर्ष राहिले. इथे कोणतरी तुमच्या सेवेत असावा, तुमच्या हाकेला उत्तर कोणतरी द्यायला कोणतरी असावा, नाहीतर ते कधीच विधान परिषदेवर आमदार झाले असते. महाराजांना नाही नसते म्हटलं पवार साहेब, मंत्री सुद्धा झाले असते. पण तुमच्यात राहून तुमची सेवा करणं हा त्यांचा ध्येय होता आणि त्यांनी ते केलं, 30 वर्ष केलं. आणि आता ह्यांना भीती वाटते की आपण शिवसेनेत गेलोय, शिवसेनेत एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता हा हिशोब करतो, प्रत्येकाची कुवत पाहतो आणि भीती ही आहे त्यांना की आता शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर का संजूबाबा आमदार झाले तर आपल्याला डोईजड होतील, ही भीती आहे. म्हणून आता संजूबाबांबद्दल बोलायचं, संजूबाबांशी तुलना करायची. कशी होते तुलना? ह्यांनी काढली स्वराज, संजूबाबांनी काढली गोविंद. होऊ शकते का कधी तुलना? ॲरिस्टा काढली, मॅग्नेशिया काढली, ती कुरवली फूड संजूबाबांनी काढली. एक तरी बिनपगारी येतो का घरी पोरगा ह्यांचा? तर तिकडे ते मडत आहे उपळव्यातलं, काय ते कारखाना तो, त्यांनी अजून बिलं दिले नाही. स्वराज हा बिले दिले नाही, ते खोटा त्यांनी पत्र दिले. त्यांचेच मावस भाऊ आहेत, आमचे कोण नाहीत. त्यांनी धनंजय मामुलकर साहेबांनी तिकडे शेतकरी स्वाभिमान शेतकरी संघटनेचे ते त्यांनी उघड केलं ते प्रकरण की यांनी दाखवलं की बिलं दिली आहेत. असं कसं होतं दरवेळी? हे कसं ह्यांच्याच काढलेल्या संस्थेत उद्योग व्यवसायात कुठे पगार मिळत नाहीत, कुठे बिलं मिळत नाहीत, कुठे आत्महत्याच होतात, अनेक गोष्टी होतात, अमुक तमुक. ह्यांच्याकडे कसं कसं होतं, आपल्याकडे कसं होत नाही? आपण कलंक आहे, आपण दुष्ट आहे, काय अजून काय आपल्याला काय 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 त्यांनी नावं पडली आहेत. मग ह्यांच्याकडे कसं राजे गटात माणूस घडतो, सरळ सरळ लट्टम पट्टम खाऊन पिऊन फुगलेली माणसं तिकडे निघून गेली आहेत. हा, तो माणूस घडलेला माणूसच गेलाय ना तिकडे, का तो मोकळा ठेवला? आणि ह्यांच्याकडे कुठे कोण एंड्रीन पितोय, कोण नसा कापतोय, कोण फास घेतोय, काय तर बाबा दादांनी आमची जमीन घाण ठेवली. आता कसं वाटेल संजू बाबा जर का उद्या उठून कोणाला कुठल्या कार्यकर्त्याला म्हणाले, ए बाबा तू जरा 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 जमीन घाण ठेव, पण खर्च मी करेन, व्याज तू भर, जमीन तुझी, खर्च माझा, मी ते पैसे वापर, आता तुम्हाला झाला बांधील परतीची वाट तुला नाही. ही आहे सिस्टीम. आता लोक घाबरतायत. मुख्यमंत्र्यांची त्यांना साथ आहे, ठीक आहे, चांगलं आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्राचा विकास पाहतायत. ते काय बारकाईने बघायला जात नाहीत की कोण काय करतंय कोण काय नाही. पण जर का ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांचा हात निघेल ना डोक्यावरनं, लहान मूल पण परत पलटवार करायला पुढे मागे बघणार नाही, ही मला 100% खात्री आहे. होणारच आहे. किती दिवस गंडवायचं, किती दिवस माणसं फसतील? कसं होतं की एवढे कारखाने, 4 कारखाने आहेत फलटण तालुक्यात, ह्यांचेच बिलं कसे निघत नाहीत? कुठे गाडी अडली आहे? काय असेल, सल्ला लागत असेल तर संजू बाबांसारखे इथे बसलेत ना उद्योगपती, तुम्ही त्यांना विचारा, करतील तुम्हाला मार्गदर्शन. इतके थोडे दिवस आम्ही थोडी मर्यादा राखून वागत होतो, बोलत नव्हतो. उगीच आपलं प्रत्येकाच्या खाली अंधार असतो, उगीच आपलं काहीतरी खोदून काढायचं, बोलत बसायचं. आम्ही ही फालतूगिरी आम्ही कधी केली नाही, करत नव्हतोच, ही आपली संस्कृतीच नाही. पण ह्यांना संधी मिळेल तसं उद्या अनिकेत राजेंबद्दल बदनामी, अनिकेत राजेंची बदनामी, माझी बदनामी, अरे कर म्हणा, कितीही बदनामी केली तरी ह्यांच्या इतकं बदनाम कोण होऊ शकतं का? म्हणजे हुन हुन आम्ही किती बदनाम होणार? करून टाका, चिखलफेकच करायची आमच्याबरोबर. आमच्यावर जर का शिंतोडे उडले ना, चिखलात घेऊन लोळल्याशिवाय राहणार नाही ह्यांना. काही पण कर, किती आदळ आपट, आम्ही काय फलटण तालुका सोडून जाणार नाही. तुझ्या पायातला काटा बनून आम्ही कायम राहणार आहे. भरपूर ऐकलं आणि सारखं आता तर नवीनच चालू झालं, सारखं हा गेला तो गेला. परवा कोणतरी धापा टाकत माझ्याकडे मागच्या महिन्यात आलं, अरे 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 बुरुंगले सर गेले बाळ. म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं आण हार, म्हटलं पाणी पाजून येऊ, म्हटलं काय झालं? तर म्हणले नाही नाही, गेले म्हणजे गेले नाही, प्रवेश केला, पलीकडे गेले. म्हटलं बरं झालं ना, म्हटलं असला हापश्या आपल्याकडे ठेवण्यापेक्षा गेलेला बरा, काय करायचं त्याला घेऊन? नुसता खा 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 खात होता. आणि चूक आमची की धनगर समाजाचे 200 225 फलटण तालुक्यात आडनावं असताना प्रत्येक बेटाचे कमीत कमी 50, 125, 100 उंबरे तरी असतील प्रत्येक आडनावाचे. ह्याचे 2 आणि ह्याला आम्ही धनगर समाजाच्या उरावर बसवलं. माफ करा, माफी मागतो, जाहीर माफी मागतो धनगर समाजाची. आता पलीकडच्या धनगर समाजाने विचार करावा, जिथे गेलाय तिथे, की तुम्ही ह्याला पुढे बसवणार का तुमच्यातला कोणतरी होतकर ज्यांनी खरंच संघर्ष केलाय गटासाठी त्याला पुढे बसवायचं. आणि असले गेलेले बरे. हे आपलं खरं राजगटाचं भांडवल नव्हतंच. ही जी पहिली गेली आहेत ना आता सगळी, एक जण तर त्या दिवशी म्हणाला संजू बाबांनी मला गाडीतून उतरवलं म्हणून मी गेलो. अरे तुला मी डबल सीट कधी पाहिलं नाही, तू कुठल्या रुबाबात बोलतोय? आणि जायचं तर जा तिकडे त्यांच्या ओझं बनून जग.
राजे गटाचं खरं भांडवल म्हणजे जो नेता, जो कार्यकर्ता घरदार सोडून, कुटुंब, उद्योग, व्यवसाय सोडून उगीच आपलं सकाळी तिकडे पायऱ्या चढून बसणारा नाही बंगल्यात, आपापल्या तालुक आपल्या आपल्या वॉर्डमध्ये गावात राहून काम करणारा हा खरं राजगटाचा कार्यकर्ता आहे आणि तो ओळखला पाहिजे आणि ती आपली खरी ताकद आहे. ह्यांनी फक्त वरच्या वर खिशात हात घालून आपले बोरे फुटाणे बिटाणे काढून घेऊन गेले. खरी जी राजगटाची माणसं आहेत ते स्वाभिमानी आहेत, ते नाहीत जात असे ब्लॅकमेल होऊन आणि त्रासून. संघर्षातली आहेत ते. राजगटीत ताकदीत येताना संघर्षातूनच उभा झालाय. ती घडलेली माणसं हे परत कधीच फोडून घेऊन नाहीत शकत, नाहीत जाऊ शकत. ही जी होती ही नुसती सकाळी येऊन बसायची आणि द्यावं ना, त्यांनाही मान द्यावा. मी तर बाबांना सुचवणार आहे की असली आले ना ज्यांच्या मागे दोन जण नाहीत त्यांना आपण चहा पाजू, जेवण खाऊ घालू, दुपारचं थांबले तर रात्रीचंही चारू, परत जाताना फार पायरी उतरून त्यांना हात दाखवून घरी सोडून येऊ. पण त्यांना राजकीय ताकद परत देऊ नका, राजकीय स्थान नाही तर कुठलंही ते राजगटाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याच्या पुढे त्याला बसवू नका, एवढी माझी विनंती आहे. आणि काय झालं, नगरपालिकेची निवडणूक झाली, शहराची आघाडी आपल्यावर विधानसभेला किती होती? 7,000. किती? 6,000 7,000 होती. ती आली 500वर. मग राजगटाला धक्का जर का बसला असता, ही 17 माजी नगरसेवक आणि 5 माजी नगराध्यक्ष जाऊन, तर मग तोच आकडा 6,000वरनं 12,000वर जायला पाहिजे होता. इतकी चुरशीतली माणसं जर का तिकडे गेली तर तो आकडा 12,000ला पोचायला, तो 500ला कसा आला? म्हणजेच हे जागा खात होते, म्हणजेच हे कॉन्ट्रॅक्ट खात होते, म्हणजेच हे फायदे घेत होते, नुसते टाळूवरचं लोणी खात होते. गेले ते बरं झालं गेले, तिथे काय आता होतंय ते त्यांचं त्यांना माहिती. मी परवा आनंद मंगल कार्यालयाला सांगितलं, नाव घेतलं म्हणून परत उदाहरण घेऊन सांगतो. बुरुंगले सारख्या माणसावर तर मी आता शेवटचे फक्त फुलंच टाकायला जाणार आहे. मी काय त्याला भेटणार भेटणार आयुष्यात कधी नाही. मी आहे तुमचा, आणि आम्ही किती काही आम्हाला किती किती शिव्या घालू द्या ह्यांना, सगळ्यांना माहिती आहे, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे की निवडणुका नसताना गाड्या फक्त आमच्या फिरताना दिसतात, बंगल्याची फक्त आमच्या दारं उघडे असतात. माणसाला थोडी जरी शंका आली, थोडं जरी काहीतरी अडचण आली की फक्त डोक्यात एकच विचार येतो की चला बंगल्यावर जाऊ, कारण की तिथे येऊन माणसाच्या अडचणी दूर होतात, कामं होतात. निवडणुका झाल्या की तुमचे तोंड न बघणं ही आमची संस्कृतीच नाही आणि आमच्या पिढीचीही नाही.
आणि आमची पिढी बघा, तुमच्यात आम्ही वावरलोय, मी स्वतःच किती वर्ष, एक 10, 12, 13 वर्ष फिरतोय फलटण तालुक्यात, कधी फुगेरी, महत्वाकांक्षी वागणं, उगीच आपलं काहीतरी रुबाबात वागणं असलं कधी केलंय का? इतके वर्ष महाराज साहेब मंत्री होते, अनेक मोठे मोठे पद भोगले आणि आम्ही तर ओरिजिनल राजघराण्यातले, आम्हाला ॲफिडेव्हिट करून नावं नाही बदलून घ्यावे लागत. आम्ही कधी फुगलो नाही. आणि ह्यांना थोडी काय बाबा, थोडी काय एक मुख्यमंत्र्यांनी बोट दिलं की ह्यांनी कोपरच धरला, डायरेक्ट बॉडीगार्डच आणले 15-20, 2-2 3-3 गाड्या. काय ती स्टाईल आणि काय ते ठीक आहे, त्यांचं त्यांना त्यांना काय धोका असेल काय असेल मला माहित नाही, पण आम्हाला तर काय, आमचं काय कर्म काय वाईट नाही, आम्हाला कुठल्याही पद्धतीचा धोका नाही. आम्ही तुमच्यात वावरायला आम्ही मोकळे आहेत, आम्ही साधी माणसं आहे, आम्हाला तुम्हाला भेटणं सोपं आहे. नाहीतर ते एक फौज जर का उभी असेल तुम्हाला अडवायला तर मग उपयोग काय, तुमची कामं कशी होतील? तसला थाट रुबाब नाही. आता नवीन सिस्टीम चालू केली त्या आमदारांनी, मला वाटतं बेल वाजवली की आत बोलवतो, बेल वाजवली की आत, असं कोणतरी सांगत होतं. मी काय त्यांना ओळखत नाही, मी त्यांना 20 वर्षा 25 वर्षापूर्वी माई बाजारला पाहिलं, त्याच्यानंतर आत्ताच स्टेजवर त्यांना पाहिलं. मी काय त्यांचा माझा फारसा परिचय नाही, पण ही सिस्टीम आहे. आता आपल्या तिन्ही बंगल्यांवर कधी हे कोणाला अनुभवलंय का? आणि हे फलटण तालुक्याला चालणार आहे का? बेल वाजवली की तुम्हाला आत घेतोय आम्ही, बेल वाजवून, हा आता आत या, आता साहेब मोकळे झाले. सरळ सरळ किचन पर्यंत माणसं आहेत. महाराजांच्या तर तुम्ही घरात 10 फूट जागा त्यांना स्वतःला आहे, बाकी सगळीकडे माणसं असतात. आता ह्याच्यापेक्षा अजून काय करावं, अजून किती माणसांनी सेवेत राहावं? हे कुठे ही अशी पद्धती मला मी तर पाहिली नाही कुठे. मी पण ओळखतो ना, खूप राजकीय कुटुंबांना मी पण ओळखतो, पण ही पद्धत मी कुठे पाहिली नाही. हा साधेपण आहे, हा आपलेपण आहे. आणि या गोष्टीची किंमत, या गोष्टीची जाण ही ग्रामीण भागाला 100% आहे आणि येत्या निवडणुकीत ते दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत, या गोष्टीची मला 100% खात्री आहे. आता उमेदवार कोण असेल नसेल ते आता ठरेलच. संजू बाबा आता त्या पद्धतीने मार्गदर्शन करतीलच, सांगतीलच की बाबा कसं जे नुकसान जे काही झालं ते फक्त आपल्या अंतर्गत वादामुळे झालं. म्हणजे राजे गटातल्या गटात जो वाद होता, एका गावात 2 गट 3 गट, अमोल रासकरांनी आता उल्लेख केला, बापूंनी आता सांगितलं, तर ते कुठेतरी थांबावं आणि आपण 100% या निवडणुकीत गुलाल घेऊ. फक्त आता सर्वांनी आपण एकवटून या येत्या निवडणुकीला अंग मोडून काम करावं आणि आमची साथ द्यावी. आम्हाला तुमची गरज आहे आणि ही गरज कायम असणार आहे. आणि फक्त निवडणुका आल्यात म्हणून आम्ही तुम्हाला हाक मारतोय असं नाही.
घटनास्थळी वेळ प्रसंगी तुम्हाला आमची गरज पडली की आम्ही 24 तास उपलब्ध आहे, हे आम्ही सिद्ध करून दाखवलंय आणि त्या कामाची पोचपावती 100% फलटण तालुका देईल एवढी मी खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.